क्रांतीवीर नागनाथ अण्णा नाईकवाडी प्राथमिक शाळेत भरला आठवडा बाजार. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. कृषी विकास प्रतिष्ठान संचलित क्रांतीवीर नागनाथ अण्णा नाईकवाडी प्राथमिक शाळा म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा शाळेमध्ये आठवडी बालबाजार भरवण्यात आला व या आठवडी बालबाजाराचे उद्घाटन अरुण सावंत, माजी अतिरिक्त पोलीस अधीक्षक पुणे व अध्यक्ष विश्वंभर बाबर, कृषीरत्न व शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुलोचना बाबर व यावेळी सूत्रसंचलन रोहिणी काटकर यांनी केले. साधना दुधाळ यांनी सर्व शिक्षक, विद्यार्थी व पालक यांचे स्वागत केले. तसेच बालबाजार भरवण्याचे कारण मुलांना आर्थिक व्यवहाराचे ज्ञान मिळावे यासाठी बाजार भरवण्यात आला. मुलांना त्यांचे आर्थिक ज्ञान सुद्धा मिळणार आहे. या दृष्टिकोनातून या शाळेने हा अनोखा उपक्रम राबवून मुलांच्या बौद्धिक क्षमता वाढीकरिता व मुलांना ज्ञान मिळणार आहे, असे शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुलोचना मॅडम यांनी सांगितले. या शाळेत भरलेला बाजाराचा सर्वांनी लाभ घ्या, असंही यांनी सांगितले. या आठवडा बालबाजारमधून व्यवहार ज्ञान मिळणार आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी आबासो शिंदे, म्हसवड.